की आमचे मित्रपक्ष जे आहेत, आमचे राष्ट्रवादीचे नाव राहून गेलं, आमचे सिद्धार्थी टाम कांबळे जे आहेत, राष्ट्रवादी, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब आणि बी जे पी देवेंद्र फडणवीस साहेब, आमची विनंती आहे रिपब्लिकन पक्षाचे पक्षाला आपण खारीचा वाटा द्यावा. का येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने आपण जे रिपब्लिकन पक्षाला आज आपल्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे, ती आपण खऱ्या अर्थाने खरी जी युती आहे आमच्या देवेंद्र फडणवीस भाजप सांगत आहे, नंतर एकनाथ शिंदे साहेब आहे, नंतर अजित पवार साहेबांसंगत आहे. तर आपण पुढील ह्या महानगरपालिकेच्या इलेक्शनला तिन्ही पक्षांनी रिपब्लिकन पक्षाचा विचार करावा आणि महानगर ह्या याच्या मेळाव्याला आपण सर्वच कार्यकर्त्यांनी मेहनत केलेली आहे. कार्यकर्त्याची खरंच ताकद आहे. महिला मंडळाचं, तरुणांचं, सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. जिल्हा अध्यक्ष, मुंबई अध्यक्ष या नात्याने इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आजच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या मुंबईच्या मेळाव्याप्रसंगी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी उपस्थित केंद्रीय मंत्री आणि आमचे सर्वांचे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय रामदास आठवले साहेब, या ठिकाणी आवर्जून उपस्थित मुंबई भाजपाचे अध्यक्ष आदरणीय अमित साटमजी, स्थानिक आमदार तुकाराम काते साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आमचे सिद्धार्थ कासारे मुंबई अध्यक्ष आणि डोळसे या दोघांचं अभिनंदन करतो की आज या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चेंबूरमध्ये हा मेळावा आयोजित केला. कारण चेंबूर हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या दृष्टिकोनातून चेंबूर हे एक महत्त्वाचं स्थान आहे. कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला जे काही राजकीय यश प्राप्त झालेलं आहे त्यात चेंबूरने महत्त्वाची भूमिका निभावलेली आहे. कारण चेंबूरचे आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते चळवळीचे कार्यकर्ते आहेत आणि महाराष्ट्रात असेल किंवा देशात कुठेही समाजावर अन्याय होतो त्या अन्यायाचा विरुद्ध जर कुठे ठिणगी पडत असेल तर ती सर्वात पहिली पडत असेल सिद्धार्थ कॉलनी किंवा आमच्या चेंबूरमध्ये पडत असेल, तर त्यामुळे चेंबूरचं महत्त्व हे एक वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे ह्या चेंबूरला आज हे मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जी आपण हा मेळावा ठेवला आहे त्यामुळे चेंबूरपासून एक चांगली सुरुवात होईल. हा एक श्री गणेश आहे आणि निश्चित स्वरूपात ज्या ज्या वक्तव्यांनी जी भावना व्यक्त केली त्याच्या महायुतीच्या संदर्भातले ती भावना यशस्वी होईल हे चेंबूरच्या या भूमीत आपल्या सर्वांना मी आश्वासित करतो. आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं आणि माझं नातं एक वेगळं नातं आहे, कारण मला जे काही राजकीय यश प्राप्त झालेलं आहे त्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं महत्त्वाची भूमिका आणि सिंहाचा वाटा हे नेहमीच मी अभिमानाने प्रत्येक व्यासपीठावर सांगतो. कारण दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा नेहमीच आदरणीय आठवले साहेबांच्या दृष्टिकोनातून.